आमच्या मनगटे परिवाराच्या वतीने अगदी भावनिक कार्यक्रम आज शाळेमध्ये शाळेने आणि संस्थेने माझ्या सेवापूर्ती निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दोन्ही आयोजकांना मनापासून धन्यवाद, सलाम करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार तथा पी टी सी अध्यक्ष भाऊ, पी टी सी संस्थेचे आदरणीय चेअरमन नानासाहेब, या परिसरातील जीप सदस्य मधुभाऊ, या पोस्ट बेसिक आणि आदर्श आश्रम शाळेचे आदरणीय चेअरमन प्राध्यापक आबासाहेब, परिसरातून आपल्या संस्थेच्या आणि इतर संस्थेच्या शाळेत आलेले मुख्याध्यापक, शिक्षक, पत्रकार मंडळी, खास करून अमळनेरहून ज्या संस्थेने, ज्या शाळेने मला चार वर्षे त्या ठिकाणी सामावून घेतला आणि माझा आदर केला, अशा शाळेचे मुख्याध्यापक भांबरे सर, भाऊसाहेब यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या शालेय समितीचे सदस्य पंजाबी सर शेठजी यांचं या ठिकाणी, बापूसाहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे मित्र आहेत पी पाटील सर, खास करून मुंबईहून सर्व शाळेचा गाडा ओढून या कार्यक्रमाला उपस्थित झाले ते प्राचार्य संजय पाटील, मालकर सर आणि सातगाव तांडा असलेले जिप जिल्हा परिषद शाळेत खरं म्हणजे तांड्याचं वैभव बदलून टाकणारे नामदेव पाटील गुरुजी, गावातील प्रतिष्ठित माझे सर्व भाऊ, सर्व वहिनी, पुतणे, लोहारीहून खास करून आलेले आमचे सासरे भगवान पाटील, साडू आलेले नाना पाटील, सर्व आप्तेष्ट नातक या ठिकाणी उपस्थित झालेले आणि.
माजी विद्यार्थी अगदी ज्या कार्यक्रमाची वाट बघत होते, स्वतःहून मला विचारणा केली, सर आम्हाला यायचंय, आलेत, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि सुरुवातीला बोलल्याप्रमाणे आमचे लाडके विद्यार्थी ज्या तळागाळात, ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज नाही, ज्या ठिकाणी साधा लाईट सुद्धा नाही, अशा ठिकाणचे विद्यार्थी हे दैवत आमचं, आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली. प्रथम या ठिकाणी अगोदर अनेक वक्त्यांनी माझ्या जीवन प्रवासाविषयी सांगितलंय आणि खरं आहे, अगदी खरं तर पाचोऱ्याहून विजय पाटील पोलीस हेही त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झाले. भगवद्गीतेचा प्रचार करणारे धुळे जळगाव नानासाहेब धुळ्याचे या ठिकाणी भगवद्गीतेचा प्रचार करतात, तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मलाही त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ओढून घेण्याचा प्रयत्न करताय. वेळ मिळाला कडेवडगाव येथील माऊली संदीप पाटील हे गेल्या आठ दिवसापासून या कार्यक्रमाचं नियोजन करतात. इथं अगोदर कोणीतरी म्हटलं संस्था मायबाप आहे, मी तर मायबापापेक्षाही वेगळी उपमा मला द्यायला गेली पाहिजे. मायबाप केव्हा केव्हा रागवतात, काही वेळ नाकारतात, पण काही वेळ का होईना, पण आमची पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था खरोखर देवासारखी आहे. काम करून घेण्याची जी पद्धत आहे एक आगळी वेगळी आहे. रागवले असेल क्षुल्लक कारणासाठी आणि पुन्हा लेकराला जशी आई उदरात मांडीवर घेते त्या पद्धतीने पुन्हा आदरानं बोलवून जे काही असेल असेल ते पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करते. खरंच संस्थेबद्दल मी संस्थेत काम करतो म्हणून नाही, आमची सतरा अठरा लोक या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षापूर्वी जिल्ह्यामध्ये संस्थेत इतर संस्थेत गेली होती. त्या संस्थेत गेलेल्या कर्मचाऱ्यांना आलेला अनुभव भवानी नाना आबासाहेब खूपच वेगळा आलेला आहे. कंटाळले होते लोक, जे लोक नऊ महिन्यासाठी नऊ महिन्यानंतर रिटायर होणार आहेत ही लोक गेली होती. हे लोक नऊ महिने असे म्हणाले, दहा महिने असे म्हणाले की सर्व्हिस कुठे गेली सातगावला हे आम्हाला माहित नाही, पण तिथं सर्व्हिस कशी करावी ते कळली. आदरणीय संस्थेचे व्हाईस चेअरमन विटे नानासाहेब त्यांचंही स्वागत या ठिकाणी करतोय. तर शब्दात सांगता येणार नाही. खूप. आणि गेलेल्या लोकांना परत संस्थेने सामावून घेणे हे सोपं काम नाहीये. अंमळनेरची एक संस्था आहे, मी नाव सांगत नाही, तिथला शिक्षक कुठेतरी सरप्लस झाला होता आणि त्याच अंमळनेरच्या शाळेवर जागा निघाली. त्या सदर अतिरिक्त निघालेल्या शिक्षकाने त्या ठिकाणी अर्ज केला. नानासाहेब त्यांनी स्वीकारलं नाही, स्वीकारलं नाही त्यांनी. कोर्टात गेले, कोर्टात जाऊ द्या म्हणले की ज्या शाळेने स्वीकारलं नाही त्या शाळेचे मुख्याध्यापकाशी मी संपर्कात होतो. म्हटलं आमच्याकडे असं नाहीये, एवढी मोठी लोक पुन्हा संस्थेत सामावून घेणं मायबापापेक्षा वेगळं आहे, देवा समान आहे. आणि खरंच आम्ही उतराई आहे, आमच्यावर संस्थेचे उपकार आहेत, संस्थेनं खूप आम्हाला चांगलं पण दिलेलं आहे. जे जे काही या शाळेतून सेवानिवृत्त झाले ते प्रत्येक जण या शाळेविषयी आदर व्यक्त करतात, चांगल्या भावना व्यक्त करतात, आपुलकी व्यक्त करतात. ठीक आहे, आश्रमशाळेचं काम नानासाहेब म्हणाले सोपं नाही, युवराज पाटील सर म्हणाले सोपं नाही, चोवीसला खरं आहे, शाळा सुरू झाली की सहा महिन्यानंतर बंद होते आणि काही नाही, फार मोठी अपेक्षा नाही या चिल्ल्या पिल्ल्यांची. खूप प्रेम देतात, खूप स्वभाव चांगला आहे मुलांचा. या समाजामध्ये आम्ही जेव्हा जातो तेव्हा मला चहा जेवण ते विचारतात आणि वेळेवर का होईना त्यांचे वडील आई आम्हाला जेव घालतात. आम्ही दोन दोन दिवस तिकडे राहतो. खूप मजा येते जीवनामध्ये, जीवन जगताना, शाळेमध्ये या मुलांना सेवा देताना. सेवा कशा, आम्हाला पगार मिळतो, पगार चांगला मिळतो आम्हाला, पण ज्या विद्यार्थ्यांना शिकवण्यात जेवढा आनंद आहे, ठिकाणची मुलं शिकवणं हे सोपं म्हणजे आम्हाला अवघड अशाला भाग नाही. पण या शाळेतील मुलं, नानासाहेब आता म्हणाले की एम बी बी एस सारख्या ठिकाणी सुद्धा गव्हर्नमेंटला प्रवेश झालेला आहे, हे शाळेचं फार मोठं यश आहे. इस्रो सारख्या ठिकाणी जी संस्था देशाची खूप मोठं काम करते त्या ठिकाणी सुद्धा आमचा विद्यार्थी जो एम बी बी एसला गेला, भाऊ नानासाहेब बाबासाहेब पहिलीच ऍडमिशन त्यांना आपल्या शाळेत घेतलेलं होतं आणि दहावी ते सुटल्यानंतर धुळ्याला गेला. इस्रोमध्ये आले गेलेला विद्यार्थी पाचवी तिथं आला. तेवीस दिवस त्याने इंटरव्ह्यू दिली. इंटरव्ह्यू दिल्यानंतर जेव्हा तो घरी निघाला तेव्हा पहिला फोन आई वडिलांना केला आणि दुसरा फोन शाळेला केला. हे खूप मोठं यश आमचं.
भाऊ इतर संस्थेविषयी असो, पण मला अंमळनेरच्या शाळेमध्ये सुद्धा खूप मान सन्मान मिळाला. बाहेरून गेलेल्या माणसाला किंमत नसते खरं आहे, पण तिथं तसं जाणवलं नाही. दोन वर्षे शिक्षक आणि दोन वर्षे तिथं मुख्याध्यापक म्हणून त्यांनी मला पदावर दिलं. नवीन आलेल्या माणसाला हा कसा आहे, वागणूक काय, हा लबाडे काय, याची खात्री चांगली केली का नाही, पण दोन वर्ष त्यांनी दिले, तिथे मी सेवेसाठी पात्र ठरलो. आणि जेव्हा इथं जागा झाली माझ्या विषयाची किंवा माझ्या पदावरची, संस्थेनं आदरणीय नानासाहेबांनी मला स्वीकारलं, अगदी मायेनं संस्थेत पुन्हा दाखल करून घेतलं, हजर केलंय आणि मला पुन्हा चांगलं वाटलंय. म्हणून संस्थेचे मनपूर्वक या ठिकाणी पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. संस्थेचे स्वर्गीय आप्पासाहेब, आप्पासाहेबांकडे मी गेलो, स्वर्गीय सुखदेव पाटील यांच्या माध्यमातून, आणि आप्पासाहेबांनी सुखदेव पाटलांना म्हटलं होतं, या बऱ्याच दिवसापासून आले नाही, माझ्यासाठी ते आले होते. त्यांना बसवलं, काय हा गरीब घरचा मुलगा आहे, असाच झालेला आहे. आप्पांनी कुठल्याही क्षणाचा विचार न करता होकार दिला आणि मला जॉईन करून घेतलंय. इतर मंडळींनी सांगितलंय, वक्त्यांनी, परिस्थिती खरंच गरिबीची होती, खूपच गरिबीची होती, भयानक होती. आणि संस्थेने जेव्हा मला आधार दिला आणि आमच्या घराचे दिवस पालटले. अगदी दुसऱ्याच्या शेतावर कामाला जाणारं कुटुंब एक वेगळ्या स्तरावर आलं आणि आमची भरभराट होण्यासाठी सुरुवात झाली. आणि आज तो प्रसंग अगदी चांगल्या माध्यमातून सुरुवात आहे. नानासाहेब शिक्षक म्हणून पदावर काम करणे हे खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणाल पत्रकारितेच्या माध्यमातूनही तो भाग नंतरचा आहे, पण शिक्षक म्हणून नावरूपाला आम्ही या ठिकाणी आलो आणि सर्व परिवार आमचा पुढे येण्यास सुरुवात झाली.
आणि आला पण चारही भाऊ चांगल्या चांगल्या पद्धतीने जीवन जगताय. मोठ्या भावांच्या आश्रयाखाली सर्व भाऊ कामं करत होती आणि त्या संस्थेने अगदी रस्त्यावर चालणाऱ्याला झोळीत घेतलं. त्यावेळेला शिकलेले भरपूर होते असं नाही, पण माझा नंबर लागला लागला म्हणजे एक पुढचं पाऊल चांगलं टाकण्यासाठी मिळालं आणि सुरुवात झाली. मी संस्थेचे खरोखर त्रिवार संस्थेला अभिवादन करतो, संस्थेला धन्यवाद देतो. आणि पासून मी एकट्याच्या वतीने नाही, माझ्या परिवाराच्या वतीने, सर्व भावांच्या वतीने, वहिनींच्या वतीने या ठिकाणी सर्व संस्थेला मी खरोखर धन्यवाद अर्पण करतो, मनापासून करतो. गाव परिसरात जरी मी नवीन असलो त्यावेळेला तरी मला अनेकांनी स्वीकारलं. काही दोष असेल तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न केला. वडगावला सहा सात वर्ष होतो. वडगावच्या छोटंसं गाव जरी असलं तरी घरातला प्रत्येक व्यक्ती तिथला ओळखीचा आहे आणि त्याही मी त्याही गावाला माझं गाव म्हणतो, सातगाव आहे माझं मूळ गाव लोहगाव आणि काही वर्ष मी अमळनेरला. तर सर मधुभाऊ असतील, आमचे मित्रमंडळी असतील, यांनी मला खरोखर त्यावेळेला आधार दिला आणि सुरुवात झाली. भाऊ, भगवद्गीतेसारखा महत्त्वाचा प्रसार, हे मलाही वाटलं की भगवद्गीतेसारखा प्रसार आपल्या हातून जर काही ठिकाणी होत असेल तर मी करायला तयार आहेत, म्हणून तेही जातीने या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी आपल्याला पूर्णपणे आपल्याशी मी बांधील राहील. आपण जे सांगितलं काम ते मी निश्चित करेल. मधुभाऊ असेल, आबासाहेब असेल, भाऊ असेल, नानासाहेब असेल, आपले संस्थे सर्व मंडळी असेल. आणि पुन्हा एक आश्वासित करतो की मला सातगावलाच राहायचं आहे आणि जे काही शाळेसाठी मला अजूनही तुम्ही सांगाल तुम्ही सांगाल तर मी निश्चित वेळ देईन. मी अगोदर म्हटलंय की जोपर्यंत शिक्षक या ठिकाणी पोहोचणार नाही, येणार नाही, तोपर्यंत मी माझ्या पद्धतीनं वेळ देऊन या नववी दहावीच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही, एवढे मी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो आणि आलेल्या सर्व नातेवाईक, मुख्याध्यापक, शिक्षक असेल यांचं विशेष मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. अशोक पाटील हे मला नेहमी हिनवायचे की कधी बोलवता, म्हणून त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे, धन्यवाद देतो. आणि नूतन मुख्याध्यापक डी आर पाटील सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक माझे विद्यार्थीच आहे फिरोज खाटीक सर, यांनाही चांगल्या शुभेच्छा देतो आणि यापेक्षाही अजून शाळेची भरभराट शुभेच्छा देतो आणि यापेक्षाही अजून शाळेची.